त्यांना परत नाही शरद पवार साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी साहेब पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षाच्या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यावा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे वैयक्तिक अधिकार आहे आणि अधिक त्यांनी घेतलेल्या अधिकारावर किंवा त्यांनी केलेल्या वक्तव्यावर त्यांच्या पक्षाअंतर्गत मी बोलणं हे योग्य नाही तर याबाबत मला असं वाटतं की खा खाजगी सचिवाच्या बाबतीमध्ये नक्कीच खाजगी सचिव आम्हाला मिळालेला जरी नसला तर डिपार्टमेंटचं काम काही थांबलेलं नाही या संदर्भामध्ये शिंदेसाहेब जर भेटणार असतील तर ते त्यांच्यासमोर आम्ही देखील जाऊ परंतु खाजगी सचिव नाही म्हणून डिपार्टमेंटचं काम थांबलं आहे किंवा कुठं विकासकामावर परिणाम होतो अशातला भाग नाही आमच्याकडे आम्ही मागितलेले सगळे ओ एस डी दिलेले आहेत आम्ही मागितलेले सगळे पी ए दिलेले आहेत कदाचित काही कारणामुळे तांत्रिक अडचणीमुळे पीएस द्यायला उशीर झाला असेल ते लवकरात लवकर जाहीर होतील तर रोजच धमाका होतोय आता देखील आता देखील पंधरा मिनिटानंतर एकनाथ शिंदेसाहेब एका पक्षप्रवेशाच्याच कार्यक्रमाला जाणार आहेत मुंबईमध्ये पुण्याचे अनेक उपाठाचे पदाधिकारी हे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत त्याच्यावर मला असं वाटतं की दररोज धमाका होतोय कदाचित त्याच्यापेक्षा मोठा धमाका हा एकोणीस तारखेला असेल विधानसभेमध्ये केला जातो की बडगुजरांचा प्रवेश हा भारतीय बडगुजरांना भारतीय जनता पार्टीमध्ये का घेतलं कशासाठी घेतलं याचं उत्तर शिवसेनेचा एक शिवसैनिक म्हणून मी देण्यापेक्षा भाजपचे प्रवक्ते किंवा भाजपचे प्रदेशाध्यक्ष मी तेच सांगितलं की भाजपामध्ये त्यांचा प्रवेश होतोय त्याच्यामुळे भाजपाच्या प्रवक्त्यांची आणि प्रदेशाध्यक्षांची ही जबाबदारी आहे की तुमच्या ह्या प्रश्नाला उत्तर द्यावं कुठचेही मनभेद नाही मतभेद नाही परंतु अजून एक आजच्या कॅबिनेटमध्ये झालेला ऐतिहासिक निर्णय मी आपल्याला सांगतो की नाशिकमध्ये मागच्या वेळी जे उद्योग विभागानं जाहीर केलं होतं की ट्रायबल क्लस्टर देशातलं हे नाशिकमध्ये उभं केलं जाईल त्याच्यासाठी महसूल खात्याची चौऱ्याहत्तर एकर जमीन आज कॅबिनेटनं उद्योग विभागाला द्यायचं एम आय डी सीला द्यायचं जाहीर केलेलं आहे कॅबिनेटमध्ये तो निर्णय घेतला आहे त्याच्यामुळे आदिवासी घटकाला देखील उद्योगांमध्ये आम्ही न्याय देतो हे महाराष्ट्र सरकारनं महायुतीच्या सरकारनंच दाखवून दिलं कोणाला कुठच्याही पदाधिकाऱ्याला कुठच्याही माजी नगरसेवकाला कुठच्याही आमदाराला किंवा कुठच्याही माझी आमदाराला शिंदे साहेबांच्या पक्षात येण्यासाठी जबरदस्ती करावी लागत नाही दबाव आणावा लागत नाही त्यांनी जे अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम आहे हे जनतेच्या समोर आहे त्यांच्याबद्दल प्रचंड महाराष्ट्रामध्ये आकर्षण आहे आणि या आकर्षणापोटीच एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना वाढते आज देखील त्याच्यातला एक प्रवेश आहे मनसे आणि महायुती ही भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये नॅशनल अलायन्समध्ये आहे त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आलेली आहे आमचा प्राधान्यक्रम हा भाजप आणि शिवसेनेचा आहे आमची ही जी युती आहे हे जे बाँडिंग आहे हे प्रचंड मजबूत बाँडिंग आहे आणि आमच्याबरोबर एखादी संघटना किंवा पक्ष येत असेल त्याचा आम्हाला आनंद आहे सगळ्यांना भविष्यामध्ये कुठचा पक्ष शिवसेनेबरोबर आणावा किंवा शिवसेनेबरोबर कोणाची युती करावी हे सगळे अधिकार माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचे आहेत ते जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना बंधनकारक आहे अटी कोणी कोणाला घातल्या आहेत कोणी कोणानी कोणी कोणी मान्य केल्या आहेत हे अजून कोणालाच माहिती नाही परंतु अनेक वेळा मी सांगितले की मनसेच्या पक्षप्रमुखांना मक्ष मनसेच्या प्रमुखांना कुठची अट घालून ते कुठच्या पक्षासमोर झोपतील असं मला वाटत नाही आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मी एक सांगितली होती की ज्या मंडळीने एकोणीस वर्ष मनसेच्या पक्षप्रमुखांशी कधी संपर्क केला नाही त्यांना कधी फोन केला नाही ते आता युतीसाठी फोन करायला लागलेले आहेत याच्यामुळं युतीसाठी किती आटापिटा सुरू आहे युबीटीचा हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलंय आणि तुमच्यामार्फत आम्ही सगळ्यांनी बघितलंय एक मिनिट हो मराठी होते, ते दिले होते। ते ना मराठी नाही माहिती समोर जरी आली तरी महाराष्ट्र शासन हे सांघिक सगळी मंत्रालय घेऊन एकत्र चालत असतं त्याच्यामुळे मला असं वाटतं की वारकऱ्यांसाठी झालेला निर्णय हा देखील ऐतिहासिक आहे हा पहिला निर्णय महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतला होता आणि तो तसाच्या तसा देवेंद्रजींनी मुख्यमंत्री झाल्यानंतर तसाच पुढे नेलाय कॅरी फॉरवर्ड केलाय त्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन केलं पाहिजे मी त्याच्यापेक्षा पुढे जाऊन तुम्हाला सांगितलं की देशातलं पहिलं ट्रायबल क्लस्टर जे पुण्याला आम्ही जाहीर केलं होतं त्याच्यासाठी आज महसूल विभागाची चौऱ्याहत्तर एकर जमीन ही फक्त आदिवासी बंधू भगिनींच्या क्लस्टरसाठी उद्योगासाठी हे नाशिकला हँडओवर झालेली आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की या आरोपामध्ये काही तथ्य आहे असं मला वाटत महायुतीच्या महा सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की आपण महायुतीमध्ये काम करतो आहे ही जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे भरत शेठ गोगावलेने कुठेही कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट केलं आहे असं मला वाटत नाही ज्यावेळी ॲक्शनला रिॲक्शन होते मला मान्य आहे परंतु पालकमंत्री भरत शेठ गोगावले व्हावेत ही माझ्यासकट सगळ्यांचीच मागणी आहे कारण मी अडीच वर्ष रायगडचा ज्यावेळी पालकमंत्री होतो त्यावेळी भरतशेठ मंत्री नव्हते म्हणून मी पालकमंत्री होतो परंतु अलिखित कदाचित करार असा असेल की ज्यावेळी भरत शेठ गोगावले हे रायगडमध्ये निवडून येतील मंत्री होतील त्यावेळी ते तिथले पालकमंत्री असणार आहेत शिवसेनेला पालकमंत्रीपद मिळणार आहे हे कदाचित अलिखित करार झालेला होता आणि आजही शिवसेना म्हणून आमची एकनाथ शिंदेसाहेबांकडे ठाम मागणी आहे की रायगडचे पालकमंत्री हे भरतशेठ गोगावले झाले पाहिजे करार मी अलिखित मी भाजपचं किंवा भारतीय जनता पार्टीच्या कुठच्याही व्यक्तीबद्दल नेत्याबद्दल इथं काही बोललेलो नाही मी सांगितलं की आमचे नेते माननीय एकनाथ शिंदेसाहेबांकडे आमचा हट्ट आहे आमची मागणी आहे की रायगडचं पालकमंत्रीपद हे भरतशेठ गोगावलेला मिळावं के केली हो नाशिक में सेवन्टी फोर एकर लँड हे ट्रान्सफर की गे महसूल विभाग से उद्योग विभाग को एम आय डी सी को ट्रायबल क्लस्टर लिए और ये ट्राइबल के लिए बहुत ऐतिहासिक निर्णय है शरद पवार ने यह कहा है कि जो बीजेपी के साथ गए उन्हें हम अपने साथ नहीं ले सकते स्टेटमेंट शर्मा शरद चंद्र जी पवार एन पार्टी के शरद पवार साहब मुखिया है और वो प्रमुख है इसलिए उनके पार्टी में क्या होना चाहिए कौन आना चाहिए कौन जाना चाहिए ये उनको तय करने का अधिकार है इसलिए उनके पार्टी के अंतर्गत मैं बयानबाजी करना अच्छी बात नहीं है के के नेता है, जो के नेता ने आतंकवादी के खिलाफ भारत ने हमेशा अपना एक अलग सा स्टेटस बनाया है और आपने अभी भी देखा है कि हमारा जो भारत का सैन्य है उन्होंने पाकिस्तान के बारे में जो कुछ कदम उठाया था वो हमारे लिए अभिम, अभिमान की बात है नरेंद्र मोदी साहब के नेतृत्व में उठाया था आतंकवाद के खिलाफ भारत देश ऐसे ही कार्रवाई करे करेगा ये संकेत उन्होंने दिए हैं लेकिन आपके नहीं वो जो है वो गृह विभाग की जिम्मेदारी है उसमें महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री और दोनों उप मुख्यमंत्री बैठकी निर्णय राजकोटच्या किल्ल्याच्या बाजूची जमीन खचली म्हणण्यापेक्षा तिथले जे काही आपण कोकणामधला जो चिरा आपण लावतो त्याचं काम जे डॅमेज झालेलं आपल्याला दिसतं आहे त्या संदर्भामध्ये दे नक्की त्याची चौकशी होईल आणि चौकशी होऊन ते कशामुळं ते चिरे निघालेले आहेत किंवा ते डॅमेज झालेलं आहे याचं उत्तर आपल्या सगळ्यांच्या समोर येईल आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका राहील की त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला असेल त्याच्यामध्ये अजून काय झालं असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल ही सरकारची भूमिका आहे सर भरत गोगावले पूजा भरत गोगावले पूजा करायला जो आदमी राज्य के राजनीति में बड़ा होता है उनके ऊपर ही ऐसी बयानबाजी होती है भरत गुगावले जो हमारे रायगढ़ के नेता है उन, उनको पालक मंत्री पद का जो कुछ वहाँ मसला चालू है उसके बारे में दूसरे कोई पार्टी में उसमें इंटरफेयर करना उचित बात नहीं है जो कुछ भरत सेठ गोगावले महाराष्ट्र को मालूम है रायगढ़ को मालूम है इससे उनके ऊपर कुछ भी असर नहीं होगा वो तो हर रोज बोलते है ना आज कहा बोले हर रोज बोलते हैं अभी वो कितना आ, उसका स्वीकार करना है नहीं करना है उसके ऊपर बयानबाजी करना है भाई तो उनके ऊपर बयानबाजी नहीं करता नहीं वो उनकी एनसीपी मैंने पहले ही बोला कि एनसीपी शरद चंद्र जी पवार साहब जो पार्टी है उसके प्रमुख शरद चंद्र जी पवार साहब खुद है तो उनके साथ किससे किससे गठबंधन करना किस, किनके साथ जाना किनके साथ अलायंस करना ये उनका अधिकार है उनके पार्टी के अंतर्गत जाके मैंने कुछ बोलना या बयानबाजी करना अच्छी बात नहीं है कैबिनेट में निधि कहाँ है, कहाँ गया है इसके ऊपर कुछ भी चर्चा नहीं हुई हमारे निधि के बारे में सब फिलगुड़ है चिंता की कोई आवश्यकता नहीं है बड़गुजर बड़ जी का जो प्रवेश भारतीय जनता पार्टी में होने जा रहा है आज उसका जवाब मेरे ख्याल से भारतीय जनता पार्टी के प्रवक्ता और भारतीय जनता पार्टी के प्रदेशाध्यक्ष देंगे ये उनके अंतर्गत पार्टी का मामला है उसमें शिवसेना के पदाधिकारी ने बयानबाजी करनी उचित नहीं करते मी अनेक वेळा सांगितलंय की अशासाठी ऑपरेशन टायगरची आवश्यकता नाही अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं जे काम आहे त्याच्यामुळं आजी माजी आमदार हे आकर्षित शिवसेनेकडे होत आहेत आणि रोजच टायगर ऑपरेशन चालू आहे आज देखील शिवसेनेमध्ये पुण्याच्या काही ओबीटीच्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश आहे प्रत्येक पक्षाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि त्या भावनेतनं आम्ही पक्षाचं काम करतो